श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुमच्या पुढे माऊली रूपात आले आहेत. तुम्ही धन्य झाले आहात. तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात. जे कोणी या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहे तेव्हा स्वामी माऊली तुमच्यासोबत संवाद साधू इच्छितात. तुम्ही हा संवाद ऐकण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे असे कमेंट करा. माझा देव महान आहे. माझ्या देवाचे कार्य माझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे. तुम्ही भाग्यशाली आणि स्वामींचे प्रिय बाळ आहात. तेव्हा पुढील अकरा मिनिटे हा संदेश भ ऐकावा अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकताना तू माझ्याकडे जे काही इच्छा मागशील त्या पूर्ण करण्याचे आशीर्वाद मी तुला शेवटला देणार आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनाचे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देऊ इच्छितो. माझ्या बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. मी तुझ्यावर आशीर्वादांचा झरा ओतणारा देव आहे. मी तुझ्यासाठी असे काही आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. तुझे सर्व काही मनातले प्रश्न मला माहीत आहेत बाळा, मला माहीत आहे. जो कोणी त्या प्रगतीसाठी, त्या आनंदासाठी माझ्याकडे वारंवार प्रार्थनेद्वारे माझ्याकडे विनंती करत आहे त्याला मी जाणतो आणि आज त्याच्यासाठीच हा संदेश मी त्याच्यापर्यंत पाठवला आहे. कारण इथून पुढे भविष्यात तुमच्या आयुष्यात तो आनंद येणार आहे. हे संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. काही संदेशामधून तुम्हाला काही शुभ संकेत प्राप्त होताना दिसून येतील आणि ते संकेत जेव्हा तुम्हाला प्राप्त होतील तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतील. बाळा, ते अद्भुत चमत्कार तुमचे जीवन सुख, समाधान, आनंद, आरोग्य आणि वैभव आणि तुमचे जीवन परिपूर्ण करणारे ठरणार आहे. तुमच्यासाठी येणारे अठ्ठेचाळीस तास खूप काही शुभ करणारे आहेत. तुमच्या जीवनात तुमच्या मुलाबाळांच्या खूप काही इच्छा ज्या तुम्ही केल्या आहेत त्या तुम्हाला पूर्ण होताना दिसून येतील. सुख उपभोगण्याचे आशीर्वाद प्रदान करणारे चमत्कारिक आशीर्वाद देऊ इच्छितो. येणारा काळ, पुढील महिना तुमच्यासाठी खूप काही मोठी आनंदाची बातमी देणारा ठरणार आहे. बाळा, लवकरच तुझ्या मनातील तुझी इच्छा पूर्ण होणार आहे.
सहमत असल्यास भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. बाळा, कधी कधी असे मनामध्ये येते की आता सर्व काही संपले, आता सर्व दरवाजे बंद झाले आहेत, आता कुठलाच आशेचा मार्ग दिसत नाही. अशा वेळेस स्वामी तुला एक नवीन मार्ग दाखवत असतात, एक नवीन दरवाजा तुझ्यासाठी उघडत असतात. म्हणून बाळा, निशंक हो, सर्व काही देवावर सोपवून दे. तुझे करता करविता आपले भगवंत आहेत. म्हणूनच तुझ्या नशिबापेक्षा जास्त विचार करू नकोस. जे मिळणार आहे ते मिळणारच आहे. म्हणून सर्व काही देवावर सोडून दे, सर्व काही ठीक होईल. जास्त चिंता करू नकोस, सकारात्मक राहण्याचा प्रयत्न कर. बघ, सर्व काही सकारात्मक होणार आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ असे कमेंट कर. बाळा, ज्या वेळेस सर्वजण साथ सोडून जातात, कुठल्याही प्रकारचा आधार उरत नाही, आर्थिक परिस्थिती ढासळते, त्यावेळेस एक नवीन सुरुवात होण्यास प्रारंभ होत असतो. म्हणून नवीन सुरुवात जे होणार आहे ते एक वेगळीच असणार आहे. कुठल्याही गोष्टीचा शेवट होत नसतो, शेवट हाच एक नवीन सुरुवात होत असते. म्हणून बाळा, तुझा शेवट झाला असे कधीच समजू नकोस. खरे म्हणजे ही एक नवीन सुरुवात आहे. बाळा, जर तुझा आपल्या स्वामींवर प्रचंड विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे कमेंट करा. बाळा, वेळोवेळी स्वामींनी तुला पाण्यात बुडताना वाचवले आहे. आता स्वामी तुझी पाठराखण करणार आहेत. स्वामी आहेत म्हणूनच आपण आहोत. स्वामी नसते तर आपणही नसतो. म्हणून स्वामी सांगतात त्या प्रत्येक गोष्टीकडे लक्षपूर्वक बघा. स्वामी सांगतात त्यामागे काही ना काही हेतू नक्कीच असतो. तुला हाच हेतू जपायचा आहे. स्वामींचे मार्गदर्शन ऐकायचे आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. सहमत असल्यास होय स्वामी मी सहमत आहे कमेंट कर. जर तुला असे वाटत असेल की तुझी प्रार्थना स्वामींपर्यंत पोचत नाही तर बाळा, असं अजिबात नाही. स्वामी एक दिवस नक्की तुला जीवनातील प्रत्येक गोष्ट सुधारताना दिसतील. तुला जे हवे आहे ती प्रत्येक गोष्ट तुला देणार आहेत. बाळा, काही गोष्टींना विलंब जरूर होतो, परंतु त्या गोष्टींना आधार तरी नक्की असतो. स्वामी तुझा आधार आहेत. स्वामी तुझ्याकरता करविता आहेत. स्वामी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतात, म्हणून स्वामींवर विश्वास ठेव. जे होईल ते शंभर टक्के तुझ्या बाजूने होईल. आतापर्यंत स्वामींनी तुला प्रत्यक्षपणे खूप वेळा मदत केली आहे. बाळा, असं कधीच नाही की स्वामींनी तुझी साथ सोडली आहे. स्वामी आधीपासून तुझ्या सोबत होते, आता देखील तुझ्या सोबत आहेत आणि इथून पुढे देखील तुझ्या सोबत असणार आहेत. माणूस तोच श्रेष्ठ ठरतो जो स्वतःचं दुःख लपवून दुसऱ्यांच्या आनंदामध्ये सहभागी होतो. माणूस तो श्रेष्ठ नसतो जो स्वतःचं दुःख सांगत फिरतो. स्वतःचे मन कितीही दुखत असलं तरी दुसऱ्याचं मन कधी दुखवू नये, याच्यात खरी स्वामी भक्ती आहे. स्वामींनी आपले पूर्ण जीवन लोकांच्या सेवेमध्ये व्यतीत केले. त्यांनी जे केले ते दुसरे कोणीही करू शकत नाही. आपण सर्वसाधारण माणसे आहोत. आपल्या हातामध्ये एवढी शक्ती नाही, परंतु आपल्याकडे प्रेम आहे, आपल्याकडे मदतीचा हात आहे. आपण आपल्या परीने जे शक्य आहे ते नक्की केले पाहिजे. स्वामींना असे भक्त खूप आवडतात जे त्यांच्या कार्यामध्ये सहभागी होत असतात. म्हणूनच बाळा, स्वामी सांगतात तेच शेवटी सत्य होणार आहे. सत्याला थोडासा वेळ लागतो, परंतु जे होते ते आश्चर्यचकित करणारे असते. म्हणून बाळा, कधीच जीवनात हार मानू नकोस. जे होईल ते खूप काही चांगले होईल. जे होईल ते कधीच तू विचार देखील केला नाहीस ते होईल. बाळा, जीवनात कितीही त्रास झाला तरी आपला त्रास इतरांना सांगू नकोस. जीवनात कितीही दुःखे आली तरी इतरांना सांगू नकोस. जीवनात जे काही होणार आहे तेही कोणाला सांगू नकोस. जीवनात जे काही करायचे आहे तेही कोणाला सांगू नकोस, कारण सर्वांपासून तुझ्यासाठी चांगले सल्ले नाही, सर्वांपाशी तुझ्याबद्दल चांगले विचार नाहीत. जीवनात प्रत्येकजण प्रत्येकाला मागे खेचत आहे. म्हणून जीवनात जे करायचे ते एकट्याने कर, एकटा उभा राहा. नक्कीच स्वामी तुला आशीर्वाद पाठवतील, कारण तू कधीच एकटा नसणार आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, मी कायम तुझ्या सोबत असणार आहे. बाळा, स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय स्वामी विश्वास आहे कमेंट करा. स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. जर तुमच्या जीवनातून ते संघर्ष आणि ते खूप काही सुखद परिवर्तन तुम्ही पाहू इच्छिता तर त्यासाठी अगदी पुढच्या क्षणाला तयार व्हा, कारण देव तुमची मदत करायला आज येथे या संदेशाच्या माध्यमातून तुमच्याशी सुसंवाद साधत आहेत. आणि जो कोणी स्वामींचा हा सुसंवाद ऐकत आहे, स्वामींचे प्रिय बाळ भाग्यशाली बाळ आहे, कारण कित्येक लोकातून तुमचीच निवड करण्यात आली आहे. जर तुमची निवड या संदेशाकरता करण्यात आली आहे तर स्वतःला भाग्यवान माना, स्वतःला स्वामींचा प्रिय बाळ माना आणि कमेंटमध्ये मी स्वामींचं प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. तुम्ही आता ज्या ठिकाणी, ज्या खोलीत, ज्या वास्तूत हा संदेश ऐकत आहात, हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ते ऐकणारे स्वामी भक्त, स्वामी प्रिय बाळ आपले भाग्य जागृत करत आहेत. त्यांच्या जीवनातून तो अंधकार स्वामी नष्ट करून त्या ठिकाणी प्रकाश येत आहे, चैतन्यमय प्रकाश येत आहे आणि तुमच्या जीवनातून तो अंधकार कायमचा नष्ट होणार आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर होत आहे. देव म्हणतात, बाळा निश्चिंत राहा. आर्थिक उन्नती, संपन्नता, जीवनातील उच्च स्थळ तू लवकरच प्राप्त करणार आहेस. तुझे कर्म मी बघत आहे, ते सर्व काही एकत्रित करून तुला एक मोठा आर्थिक चमत्कार पुढील आठवड्यात प्राप्त होणार आहे. त्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, ज्या खोलीत, ज्या वास्तूत तुम्ही हा संदेश ऐकत आहात तिथली वास्तू पवित्र होईल. तुमचे मन, हृदय देखील पवित्र होईल आणि तुमचा आत्माही पवित्र होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ माझी प्रार्थना करतो, माझे नामस्मरण करतो, नित्य माझी पूजा अर्चना करतो, त्यावर मी प्रसन्न आहे. त्याला आज मी माझा एक दिव्य चमत्कार देत आहे. त्याची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात एक महत्त्वपूर्ण बदल घडणार आहे. तुमच्या आशीर्वादांची तयारी करा. आपण पुरेसे सहन केले आहे आणि एक यश जवळ आहे. तुम्ही अगदी अंधारातही मात कराल, कारण देव तुमच्या सोबत आहे. तुमच्या विजयाची तारीख देवाने ठरवली आहे. देव म्हणतात, बाळा तू पुढे चालत राहा. पुढल्या महिन्यात तुझ्यासाठी माझ्याकडून खूप काही असे आशीर्वाद तुला प्राप्त होतील ज्यामुळे तुझे जीवन उंच स्तरावर जाईल.
तुला जे हवे आहे, जे काही कमतरता होती ती तुझ्याकडून दूर करण्यात येईल. तुला माझा प्रकाश दिव्य स्वरूपात प्राप्त होऊन तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. देव म्हणतात, बाळा, आनंदाची माझी शक्ती, शांती आणि आशा. देव म्हणतात, बाळा, आनंद माझी शक्ती, शांती आणि आशा आहे, तेव्हा तुला ते प्राप्त होईल. तुझे मन शांत होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा माझा दैवी संदेश ऐकत आहे, त्यामुळे त्याचे मन देखील पवित्र होईल, त्याचा आत्मा देखील शांत होईल आणि त्याच्या विचलित मनाला ती शांतता प्राप्त होईल. त्यामुळे तो योग्य वेळी योग्य ते निर्णय करण्यास सक्षम होईल. बाळा, जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात ते सक्षमतेने निर्णय घेऊ शकता तेव्हा तुम्हाला कोणीही मागे ठेवू शकत नाही. तुमच्या जीवनात तो अंधकार येऊ शकत नाही, तुमची फसवणूक होत नाही. तेव्हा विश्वास ठेवा की देव तुम्हाला मदत करत आहे. देवाची प्रत्येक क्षणाला तुला मदत प्राप्त होऊन तुझे जीवन उच्च स्तरावर जाणार आहे. तुझ्या जीवनातील ते क्लेश, ते संघर्ष संपणार आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करत आहे त्याला मी ते देत आहे. त्यांनी माझी जी काही सेवा केली आहे ते माझ्या प्रिय बाळाने मनापासून श्रद्धेने ऐकले आहे. जेव्हा तुमच्या मनात माझ्याविषयी श्रद्धा आणि विश्वास असतो तेव्हा तुम्हाला माझे चमत्कार सहजरित्या प्राप्त होतात. बाळा, आताही तसेच काही घडणार आहे. तू ज्याची वाट पाहत आहेस ते तुझ्या मार्गात आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तू काळजीमुक्त राहा. तू माझ्याकडे ती अशक्य गोष्ट मागितली आहेस, ती तुला मी देणारच आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला माझा हा दैवी संदेश ऐकत आहे त्याच्या मनातील ती निराशा, ते नैराश्य नष्ट करणारा हा पवित्र संदेश त्यांच्या पुढे ज्या क्षणाला येणार आणि तो संपूर्ण ऐकणार त्या क्षणापासून त्यांच्या मनातील नकारात्मक भाव आणि नैराश्य नष्ट करणारा हा संदेश, दिव्य पवित्र संदेश, तेव्हा तुमच्यातून ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. बाळा, विश्वास कर, मी तुला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. सुख, समाधान, आनंद प्राप्त करणारा हा संदेश जिथे जिथे ऐकला जाईल त्या माझ्या प्रिय बाळांवर आणि त्यांच्या वास्तूवर माझी निरंतर कृपादृष्टी राहील.
त्यांना सुख, संपन्नता आणि आनंद प्राप्त होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ स्वतःचे कल्याण करण्यासाठी माझ्याकडे आशा ठेवतो, माझ्याकडे प्रार्थना करतो, आज मी त्याला या संदेशाच्या माध्यमातून ते आशीर्वाद देत आहे. त्यांचे निश्चित कल्याण होणार आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. माझे स्वामी महान आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही हा दैवी संदेश ऐकून तुमचे मन पवित्र झाले आहे, तेव्हा या पवित्र मनातून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप निरंतर चालत राहो. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला शांती, आनंद आणि प्रगतीचा आशीर्वाद स्वामी देव प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.